नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. राईट्स लिमिटेड, मिनीरत्न नवरत्न कंपनी ऑफ इंडिया यांच्या आस्थापनेवर काही पदांची ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो कुठली पोझिशन आहे, नंबर ऑफ व्हॅकन्सीज किती आहेत, क्वालिफिकेशन काय लागणार आहे, एक्सपिरियन्स काय असेल आणि एंगेजमेंट एरिया कुठे असेल, तर याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर हेल्थ केअर प्लॅनिंग एक्सपर्ट एक पोझिशन आहे. त्यासाठी क्वालिफिकेशन आहे ग्रॅज्युएट इन मेडि मेडिसिन ऑर हेल्थमध्ये, should have good command on इंग्लिशवर असणं गरजेचं आहे. एक्सपिरियन्स त्यांना पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स आणि मिनिमम पाच प्रोजेक्टवर त्यांनी काम केलेलं असणं गरजेचं आहे. मेडिकल हेल्थ केअरमध्ये त्यांना रिक्रुटमेंट इथे दिली जाणार आहे. पुढची पोझिशन आहे human resource development and specialist. एक पोझिशन आहे. Bachelor degree arts, commerce, science कशातही असो आणि मास्टर डिग्री मात्र H R in business administration, training and development, social studies or relevant फील्डमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मिनिमम वीस वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांना असणं गरजेचं आहे आणि मिनिमम बारा वर्ष ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटमध्ये ॲज अ प्रोफेशनल म्हणून त्यांनी काम केलेलं असणं गरजेचं आहे. पुढची पोझिशन आहे हेल्थ केअर प्लॅनिंग एक्सपर्ट. एक पोझिशन आहे. Graduate in medicine or health केअरमध्ये आणि इंग्लिशवर गुड कमांड असली पाहिजे. पंधरा वर्षाचा अनुभव या पोस्टचा असणं गरजेचं आहे आणि मे मेडिकल हेल्थ केअर प्लॅनिंगमध्ये त्यांना एंगेजमेंट ही दिली जाणार आहे. पुढची पोझिशन आहे health care capacity building specialist, national लेवलसाठी एक पोझिशन आहे. Post graduate in public health management, hospital administration, hospital management, social work, sociology, social anthropology या कुठल्या तरी मास्टर डिग्री त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. सात वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांना हेल्थ केअर सेक्टरमध्ये ट्रेनिंग कंडक्ट करण्याचं असणं गरजेचं आहे. पुढचे पोझिशन ट्रेनिंग कोऑर्डिनेटर, दोन पोझिशन आहेत. पोस्ट ग्रॅज्युएशन इन सोशल वर्कमध्ये, सोशोलॉजीमध्ये किंवा सोशल अँथ्रोपोलॉजीमध्ये असणं गरजेचं आहे. दहा वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स त्यांना training assessment, identify training needs, imparting capacity बिल्डिंगमध्ये असणं गरजेचं आहे आणि मेडिकल हेल्थ केअर या सेक्टरमध्ये त्यांना एंगेजमेंट दिली जाईल.
पुढची पोझिशन आहे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट एक्सपर्ट. एक पोझिशन आहे. ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट इन एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगमध्ये असणं गरजेचं आहे. पाच वर्षाचा अनुभव त्यांना या क्षेत्राशी रिलेटेड असणं गरजेचं आहे. तर period of position, employment period and status and indicative remuneration एक्सपर्टसाठी तुम्ही इथे चेक करू शकता. तर health health care planning आणि एक्सपर्ट इंटरनॅशनल एम्प्लॉयमेंट पिरियड हा अठरा महिन्याचा असणार आहे. एम्प्लॉयमेंट स्टेटस इंटरमिटंट असेल आणि प्रपोज इंडिकेटिव्ह रिन्युमरेशन जे असेल तर ते तीन लाख पन्नास हजार ते तीन लाख ऐंशी हजार पर मंथ त्यांना इथे पेमेंट हे दिलं जाणार आहे. ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट स्पेशालिस्ट सहा महिन्याची एंगेजमेंट यांची असेल. यांना पाच लाख पन्नास हजार ते पाच लाख ऐंशी हजार इथे दर महिन्याला पेमेंट दिलं जाईल. त्यानंतर हेल्थ केअर प्लॅनिंग एक्सपर्ट तीन महिन्याची रिक्रुटमेंट असेल, त्यांना तीन लाख ते तीन लाख दहा हजार रुपये पेमेंट दिलं जाणार आहे. Health care capacity building specialist सहा महिन्यासाठी एम्प्लॉयमेंट पिरियड असेल, यांना नव्वद हजार ते एक लाखाचं दर महिन्याला पेमेंट हे दिलं जाणार आहे. त्याचबरोबर ट्रेनिंग कोऑर्डिनेटर आठ महिन्यासाठी असतील, यांचं पेमेंट एक लाख पन्नास हजार ते एक लाख साठ हजार रुपये यांना दर महिन्याला पेमेंट इथे दिलं जाणार आहे. बायोमेडिकल वेस्ट एक्सपर्ट सहा महिन्यासाठी एंगेजमेंट असेल, एक लाख दहा हजार ते एक लाख वीस हजारपर्यंत यांना पेमेंट हे दिलं जाणार आहे. आणि ऑनलाईन फॉर्म फिल करण्यासाठी कॅन्डिडेट्सला राईट्स यांच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करू शकतात. तुमचा क्युरिक्युलर विटे जो आहे, सी व्ही, तो अशा पद्धतीने इथे फॉर्मॅट दिलेला आहे, त्या फॉर्मॅटने तुम्ही बनवू शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.